डफळापूर येथील राष्ट्रीय पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी अंकले ग्रामस्थांनी व अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी सहकार्य करावं असं आवाहन करण्यात आलं आहे. वर्षानुवर्ष भीषण पाणी टंचाईला तोंड देत असलेल्या डफळापूरकरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी बसापाचीवाडी तलावाद्वारे असणारी राष्ट्रीय पेयजल योजना पूर्ण करण्यासाठी अंकले येथील पदाधिकारी व ग्रामस्थांनी सहकार्य करावं असं प्रतिपादन एस बी एन न्यूजला दिलेल्या मुलाखतीत जत माजी सभापती विलास माने यांनी केलं आहे.
मंजूर केली. मंजूर झाल्यानंतर आम्ही बसापवाडी तलावातून पाणी आणण्याचा प्रयत्न केला. तिथपर्यंत पाईपलाईन केली. पाईपलाईन केली असता तिथल्या ग्रामस्थांनी काही अडथळे दिले. अडथळे देत असताना आमच्या डोक्यात असं आलं की बाबा आपल्या तालुक्यात अंकलं गाव आहे, अंकल्या गावाला सोर्स आहे, त्या बसापवाडी तलावातूनच पाणी नेता येतं. अशा हिशोबानं आम्ही तिथंच जाण्याचा विचार केला. विचार करत असताना तिथं एक जॅकवेल तयार आहे पाच गावच्या पाणी पुरवठ्याचा. तो जॅकवेल शासनाने मंजुरी दिली आहे. मंजुरी दिली असताना आम्ही पा <coughs> तिथं पाईपलाईन वगैरे करण्याच्या कामास सुरुवात केली. सुरुवात करत असताना अंकले गावातील आणि डफळापूर आणि अंकले ही लहान मोठे दोन भाऊ आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही सहकार्य करावं, आम्ही तुम्हाला कधीही सहकार्य करू.